विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात धक्कादायक निकाल हे जाहीर झाले. अनेक दिग्गजांना पराभवाला देखील सामोरे जावे लागले. असेच काही चित्र हे नगर जिल्ह्यात देखील पाहायला मिळाले. जिल्ह्यातील नेवासा मतदारसंघात असाच एक धक्कादायक निकाल हा समोर आला. गडाखांचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या नेवासा मतदारसंघात आघाडीचे उमेदवार तसेच माजी मंत्री Shankarrao Gadakh यांचा भाजपचे उमेदवार Vitthalrao Langhe यांनी पराभव केला. गडाखांचा पराभव हा अशक्य असल्याने कार्यकर्ते देखील अति आत्मविश्वासात होते. मात्र त्याचवेळी लंघे यांच्यासाठी खुद्द मंत्री राधाकृष्ण विखे यांची यंत्रणा ही मैदानात उतरली होती. सत्ताधाऱ्यांकडे मोठी प्रचार यंत्रणा कार्यरत असताना देखील विद्यमान आमदार व एका माजी आमदाराला पराभवाची धूळ चाखवत शिवसेनेचे उमेदवार Vitthalrao Langhe यांनी विजयाचा गुलाल उधळला. गडाखांचा बालेकिल्ला भेदणारे हे लंघे आहेत तरी कोण, त्यांच्याच विषयी आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लंघे यांचा राजकीय प्रवास आपण पाहूयात. Vitthalrao Langhe हे मूळचे नेवासा तालुक्यातील शिरसगाव येथील रहिवासी आहेत. ते भाजपचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष म्हणून देखील कार्यरत होते. तसेच लंघे हे नगर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देखील राहिलेले आहेत. राजकारणातील प्रवासाला सुरुवात म्हणजे दोन हजार चारमध्ये त्यांनी नरेंद्र घुले पाटील यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, तर दोन हजार नऊमध्ये माजी मंत्री Shankarrao Gadakh यांच्या विरुद्ध देखील त्यांनी भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवली होती. मात्र दोन्ही वेळेसही अवघ्या काही मतांनी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. गडाखांविरोधात निवडणूक लढवली, मात्र गडाख आमदार झाल्यानंतर लंघे यांनी गडाख गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील झाले. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपताच त्यांनी राष्ट्रवादीमध्ये आणि त्यानंतर पुन्हा एकदा भाजपात प्रवेश केला. दरम्यान नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे ते निकटवर्तीय व विश्वासू सहकारी म्हणून देखील परिचित आहेत. तिरंगी लढतीत गडाखांना मात देत लंघे विजयी. newasa vidhan sabha मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून Shankarrao Gadakh यांच्या विरोधात प्रबळ उमेदवार कोण ठरू शकतो यावर महायुतीकडून विचार केला जात होता. सुरुवातीला भाजपकडून माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचेच नाव चर्चेत होते. मात्र त्याचबरोबर कुठेतरी Vitthalrao Langhe व इतर भाजपचे कार्यकर्ते देखील उत्सुक होते. मात्र मुरकुटेंना डावलून महायुतीकडून शिवसेनेला ही जागा सोडण्यात आली. अखेर शेवटच्या क्षणी Vitthalrao Langhe यांना शिवसेनेने तिकीट देखील जाहीर केले. त्यानंतर लंघे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी करत निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र दुसरीकडे विद्यमान आमदार असलेले गडाख यांच्याकडे देखील मोठी प्रचार यंत्रणा होती. तसेच विजय हा आमचाच असणार असा आत्मविश्वास गडाखांच्या कार्यकर्त्यांमध्ये होता. मात्र लंघे यांच्यासाठी जेव्हा विखे यांची यंत्रणा मैदानात उतरली तेव्हा या निवडणुकीला खरी रंगत आली. लंघे यांचे वीस वर्षांनी आमदारकीचे स्वप्न हे पूर्ण झाले. नेवासा विधानसभेच्या निवडणुकीत shiv sena शिंदे गटाचे उमेदवार लंघे पाटील यांनी पंच्याण्णव हजार चारशे चव्वेचाळीस मते मिळवली, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे Shankarrao Gadakh यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेवीस मते मिळाली. अर्थातच लंघे पाटील यांचा चार हजारहून अधिक मताधिक्यांनी निवडणुकीत विजय झाला. लोकसभेची हवा विधानसभेत जिरली.
लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला चांगले यश मिळवता आले होते. यामध्ये प्रामुख्याने विचार केला तर नगर जिल्ह्यातील उत्तर व दक्षिण दोनही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे खासदार हे निवडून आले. यामुळे कुठेतरी लोकसभेतील विजयानंतर विधानसभा देखील सोपी झाली आहे अशा हवेतच आघाडीचे नेते होते. मात्र त्याचवेळी बदललेल्या परिस्थितीचा अंदाज न घेतल्याने महायुतीने नगर जिल्ह्यातील अनेक दिग्गजांना धक्का देत निवडणुकीमध्ये विजय देखील मिळवला. लंघे यांच्या विजयाची तर गडाखांच्या पराजयाची नेमकी कोणती कारणे आहेत ते आपण पाहूयात. माजी आमदार Shankarrao Gadakh यांची साधी राहणीमान व थेट लोकांशी असलेली नाळ पाहता त्यांचा दांडगा जनसंपर्क होता. मात्र मतदारसंघात गडाखांनी केलेली विकास कामे ही निकृष्ट असल्याचे मुद्दे यावेळी विरोधकांनी समोर आणले. विकास कामांमधील भ्रष्टाचार तसेच शिंगणापूर देवस्थान तसेच विविध संस्थांमधील गैरव्यवहार आदी हे मुद्दे निवडणुकीच्या माध्यमातून महत्त्वाचे ठरले. तर दुसरीकडे लंघे यांच्या प्रभावी प्रचार यंत्रणेने लंघे यांच्या विजयाच्या यशाला गवसणी घातली. घोडेगाव सोनई परिसरात सचिन देसारडा यांनी मतदारांपर्यंत लंघे यांच्यासाठी महायुतीच्या जनहिताच्या योजनांची माहिती देखील दारोदार पोहोचवली. तालुक्यातील सर्व सभा, प्रचार फेऱ्या यांचे नियोजन देखील त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले. स्वतःचा उमेदवार अर्ज माघारी घेण्यापासून ते लंघे यांच्या निवडणुकीत यश घेईपर्यंत देसारडा यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी लंघे यांच्यासाठी रान पेटवले आणि शेवटी त्याचं फलित लंघे यांना विजयाच्या स्वरूपात देखील मिळाले. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.